Malangad फ्युनिक्युलर ट्रॉली बंद असल्यामुळे स्थानिक तरुणाने मॅनेजरवर हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली आहे. या प्रकरणी मॅनेजरने हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून, पोलीस अधिक तपास करत आहे. १६ फेब्रुवारी रोजी रात्री ८:३० वाजता प्रतीक भोलानाथ पाटील हे मलंगगड फ्युनिक्युलर ट्रॉलीजवळ आले. त्यावेळी ट्रॉली बंद पडल्याचं पाहून त्यांनी प्रोजेक्ट मॅनेजर सत्यभ्रता दास यांना ट्रॉली बंद असण्याचे कारण विचारले. यावर दास यांनी सांगितले की, ६ वाजता टेक्निकल फॉल्ट झाला होता, त्यामुळे ट्रॉली बंद झाली होती, पण ती ९ वाजता सुरू होईल. यावर प्रतीक पाटील संतापले आणि मॅनेजरसोबत वाद घालायला सुरुवात केली. वाद वाढत जात असताना त्यांनी मॅनेजरला मारहाण केली आणि त्यांना धमकी दिली. या प्रकरणी मॅनेजर सत्यभ्रता दास यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून, संबंधित युवकावर आवश्यक कायदेशीर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी सांगितले.